नमस्कार सखींनो, मी आज तुम्हाला आहे ना गवाराच्या शेंगांची भाजी करून दाखवणार आहे, साध्या आणि सोप्या पद्धतीची. तर बघा तुम्ही कशी भाजी करते मी. आधी गॅस पेटवून घेते, कढई तापायला घेतलेली आहे. छानपैकी आता कढई गरम होत आहे. तेल टाकते मी त्याच्यामध्ये, एकच चमचा तेल घ्यायचं आहे. तेल आता गरम होते. हा छानपैकी गरम झालेलं आहे तेल. आणि थोडा गॅस कमी करते मी, थोडीशी मोहरी घालते आणि मोहरीनंतर थोडंसं जिरं पण टाकते. जिरं आहे ना शरीराला फार चांगलं असतं. हे बघा जिरं पण छान फुललं मस्त. आणि त्याच्यात मी आहे ना मसाला टाकते, काळा गरम मसाला टाकते आणि दोन चमचे मसाला आणि एक चमचे लाल तिखट असं हलवून घ्यायचं. आणि शेंगा धुवून घेतलेल्या आहे, अशा शेंगा त्याच्यात टाकून द्यायच्या. पाव किलो शेंगा आहेत त्या धुवून घेतलेल्या आहे, निवडून घेतल्या व्यवस्थित. हे बघा किती छान वास आला बघा मसाल्याचा. त्याच्यात आहे ना थोडंसं पाणी घालते मी, जेणेकरून मसाला आणि शेंगांचा एकजीव होईल. आणि कधी पण आहे ना मिठा मीठ आहे ना थोडंच टाकायचं, कारण त्याच्यामध्ये मीठ व्यवस्थित मस्त शेंगांना लागून जातं, ते असं चव येते शेंगांना. मीठ थोडंसं टाकलं की वरून आहे ना थोडंसं झाकून द्यायचं. आता झाकून असं झाकून देते थोडंसं. उकळी आली की मग गरम पाणी सोडायचं. गार पाणी का टाकलं मी? गार पाण्याने ना तरी पण येते. काही बाया आहे ना गरम पाणी सोडून देतात लगेच, तरी येतच नाही मग त्या भाजीला.
आता आपलं थोडा वेळ भाजी शिजायला ठेवलेली आहे आणि हे झालं की थोडं पाणी टाकेल आणि नंतर मग दाण्याचा कूट टाकेल. शेंगदाणे, लसूण घेतलेला आहे. लसूण जेणेकरून असा फोडणीत न वापरता दाण्याच्या कूटमध्ये दळून घ्यायचा मिक्सरमध्ये. हा बघा व्यवस्थित दळून पण घेतलेला आहे छान असा, कारण की ना लसणाची <coughs> चव एकदम छान येते, दळून घ्यायचा. ठीक आहे. आता आपली भाजी मी उघडून बघते. वाव, किती छान भाजी शिजून राहिली बघा, मस्त भाजी झाली बघा. थोडंसं दाण्याचा कूट टाकला ना की एकदम भाजी छान येते बघा. किती छान मस्त शिजून गेले बघा शेंगा, एकदम छान शिजले, मस्त झाले. मी आता आहे ना एका बाउलमध्ये काढते आणि छान झाली, तयार झाली भाजी. तरी पण आली बघा त्याला, एकदम छान तरी आली मस्त. जास्त तेलाचं नाही आहे ना, त्याच्यामुळे प्रमाणातच व्यवस्थित भाजी शिजली. मी आता एका बाउलमध्ये काढते. बघा गवाराच्या शेंगा पण छान झालेल्या आहेत बघा. भाजी कमी असल्यामुळे रस्स्याला आहे ना जास्त खोल चम्मच नाही चालत ना, उथळ घेतला आहे मी आता. त्याच्या शेंगा रस्सा पण छान येईल. बघा किती छान भाजी झाली. अहो पाच सहाच मिनटं लागतात भाजीला, जास्त वेळ नाही लागत. उकडून करता बाया, मी उकडले नाही हा, डायरेक्ट फोडणी घातलेली शेंगांना. तुमच्या समोर असे धुवून चुवून टाकलेले आहे बघा. इकडं करा, हे बघा छान भाजी झाली बघा. तुम्हाला भाजी कशी वाटली कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ओम नमः शिवाय. नवनवीन व्हिडिओ असेच बघत राहा आमचे. धन्यवाद.